कर्म म्हणजे काय? एकदा एक राजा हत्तीवर बसून आपल्या राज्यात निरीक्षण करण्यास फिरत होता. फिरत फिरत तो एका गावातील दुकानासमोर थांबला. प्रधानाला बोलावून म्हणाला, का कोण जाणे मी या दुकानदाराला पूर्वी कधी पाहिले नाही, त्याला ओळखत पण नाही, पण मला या दुकानदाराला फाशी द्यावे वाटते आहे. प्रधान बुचकळ्यात पडला. तो काही बोलण्याच्या अगोदरच राजा तेथून पुढे निघाला. प्रधान विचारात पडला. त्यानं ते दुकान पाहून ठेवले व तो राजामागे निघाला. दुसऱ्या दिवशी प्रधान गावातल्या त्या दुकानाशी साध्या वेशात पोहोचला. दुकानात दुकानदाराशिवाय कोणीच नव्हते. आजूबाजूला चौकशी करता तो चंदनाचा व्यापारी असल्याचे समजले. तो दुकानात गेला. त्याच्याकडे सुवर्णवर्णाचे सुगंधी चंदन होते. मात्र कोणी खरेदीदार नसल्याने मालक वैतागला होता. चौकशी करता कळले की लोक नुसते येतात, वास घेतात आणि साधा दरही न विचारता निघून जातात. रिकाम्या बसलेल्या दुकानदाराला बऱ्याच वेळा वाटे की किमान राजा तरी मरावा. तो मेला तर त्या आसमंतात दुसरा कोणी चंदनाचा व्यापारी नसल्याने राजाच्या अंत्यसंस्काराला तरी मोठ्या प्रमाणात चंदन खरेदी होईल, माल विकला जाईल, चार पैसे तरी मिळतील. प्रधानाला मग राजाला या अनोळखी व्यापाऱ्याला फाशी का द्यावे वाटले याचा उलगडा झाला. व्यापाऱ्याच्या मनातील राजाविषयीच्या वाईट विचारांच्या तरंगलहरींनी दूषित वातावरणात राजा आल्यावर राजाच्या मनात दुकानदाराला फाशी देण्याचे विचार उद्भवले होते. त्याने त्या दुकानदाराकडे थोडे चंदन खरेदी केली. दुकानदाराला बऱ्याच दिवसांनी गिराईक मिळाल्याने आनंद झाला. प्रधान निघाला आणि राजदरबारात राजापुढे ते चंदन ठेवले. राजाने कागद उघडून चंदन पाहिले आणि त्याच्या सुवर्णवर्णाने आणि सुगंधाने मोहित झाला. त्याने प्रधानाला विचारले, कोठून आणले हे चंदन? प्रधानाने त्या व्यापाऱ्याचे नाव सांगितले. राजा म्हणाला, अरे काल उगाच मला त्याला फाशी द्यावे वाटले. त्या व्यापाऱ्याला काही सुवर्णमुद्रा देण्याचा आदेश दिला. राजा अधूनमधून इतरांना अनमोल भेटी देण्यास चंदन खरेदी करू लागला. राजाच्या खरेदीने आनंदित व्यापाऱ्याच्या मनात आता राजा मरावा हे येईनासे झाले. चांगल्या दर्जाचा चंदन व्यापारी म्हणून राजाचा तो मित्र झाला. आपल्या मनात इतरांविषयी चांगले विचार, दयाळूपणा आणला तर इतरांच्या मनातूनही चांगले विचार, चांगल्या भावना आपल्यापर्यंत येतील व आपला उत्कर्ष होईल. मग कर्म म्हणजे काय? अनेक जण म्हणाले, आपले शब्द, आपली कृती, आपली भावना. पण खरे हेच आहे की आपल्या मनात येणारे विचार हेच आपले खरे कर्म होय.